अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्रोपिक इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपले सहर्ष स्वागत. अ, सध्या हळदीचा कंद लागण्याचा कालावधी जोमात सुरू आहे आणि अ, सध्या हळदीला पाण्याची नितांत गरज आहे. तर आपण अ, शेतकरी बंधूंनो, ड्रीप वाटे तर पाणी देतोच देतो, पण सध्या आता अ, म्हणजे कंद भरण्यामध्ये हळदीला पाण्याची सर्वात जास्त गरज असते. आता हे नवीन कंद बघा, आता या कंदासाठी आपल्याकडे पाण्याची म्हणजे अ, हळदीला पाण्याची सर्वात जास्त गरज असते. त्यामुळं आपण ड्रीप लावतो, पण अ, या कंडिशनला काय होतं की ड्रीपमुळे हळदीला थोडं पाणी कमी पडतं किंवा काही ड्रिपर बंद पडलेले असतात क्षारामुळे म्हणा किंवा तत्सम कारणामुळे आपल्या ह्याच्यामुळे. तर यावेळेस अ, जर आपल्याकडे मुबलक पाणीसाठा असेल तर ड्रिपर काढून मोकळे पाणी एक वेळेस हळदी जरूर द्यावे. कारण या यामुळे होतं काय, या पाण्यामुळे जमिनीत ओलावा टिकून राहतो मस्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क पाणी कमी प्रमाणात अ, खालून सोडल्यामुळे पूर्ण जो आपला बेड आहे तो बेड पूर्णतः ओला होऊन जातो आणि पंधरा दिवस तरी हळदीला आत- म्हणजे पाण्याची सध्या जी ज- अ, जाणवणारी जी गरज आहे पंधरा दिवसाकरता ती पुरेशी होऊन जाते. म्हणजे कंद भरण्यास आपल्याला खूप याची मदतही होते. जे एक एक आपण स्टार्टिंगला ड्रीप आपण काढून जर पाणी असं मोकळ्या पद्धतीने दिले तर याचे खूप फायदे आहेत. दुसरी गोष्ट काय होते की आता त- तणकटाचा तो थोडा हे होणारच, पण जे आपले आता हे कंद, आता हे तुम्हाला कंद दिसत असतील, या कंदांसाठी सध्या अत्यंत गरजेचं आहे पाणी. या याच्यामध्ये हळद पिकाला पाण्याचा डॅश बसू देऊ नका, नाहीतर उत्पन्नात कमालीची घट होते. वर्षभर आपण काय मेहनत केली त्यापेक्षा आता आपल्याला इथून पुढचे हे जे दोन महिने आहेत त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचा हा मिड नोव्हेंबर ते मिड डिसेंबर, कारण माल लागण्याचा पूर्णतः कालावधी हा हा आहे. यामध्ये खतांचं योग्य नियोजन आणि पाण्याचं योग्य नियोजन पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे मुबलक पाणीसाठा असेल तर जमिनीला किंवा हळद पिकाला म- जमिनीला म्हणण्यापेक्षा असं सरी वाटे ड्रीप काढून किंवा आपल्याकडे सोलार सिस्टीम असेल किंवा इलेक्ट्रिक असेल तर प्रत्येक सरीला थोडं कमी कमी म्हणजे मुळमूळ प्रमाणात पाणी द्या, जेणेकरून पूर्णतः हळद दोन्हीही बाजू बाजूंनी पूर्णतः भिजली जाईल. याचे खूप आम्ही म्हणजे अ, मागच्या चार वर्षापासून याचे रिझल्ट पाहतो तर खूप छान आहेत. थोडा बहुत अ, तणकटाला हे होईल, पण हळदीच्या उत्पन्नात कमालीची भर होते. आणि जे आपण आता शेवटला जे खताचे डोस दिलेले आहेत, काही वेळेस तुम्ही निदर्शनास तुमच्या आलेला असेल की आपण जे बेडवर खत टाकतो ड्रीपमुळे ते पूर्णतः विरघळतही नाहीत, पण या ओलाव्यामुळे ते पूर्णतः विरघळून पिकास पूर्णतः लागू होतात. तर अ, सध्या या या क्रिटिकल कंडिशनला पाण्याची तुम्ही असेल मुबलक प्रमाणात तर अ, चांगली व्यवस्था करा. धन्यवाद.